नमो बुद्धाय, जय भीम मंडळी, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे धम्मसंगायनच्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मी धर्मपाल साळुंके आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत वर्षावास म्हणजे काय, वर्षावास नेमकं काय आहे, वर्षावास हा कोणाचा असतो, वर्षावासाची सुरुवात कधीपासून झाली आहे, वर्षावासाचा इतिहास काय आहे, वर्षावासाची कालावधी काय असते, त्याचबरोबर या वर्षावासामध्ये आपण गृहस्थांनी काय केलं पाहिजे, त्याचबरोबर आपण बघणार आहोत पवारणा म्हणजे काय आणि शेवटी आपण बघूया कठीण चीवरदान. या सगळ्या संकल्पना आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्याला विनंती आहे की आपण या चॅनलला सबस्क्राईब करावं आणि आपल्या मित्र परिवारामध्ये सुद्धा हा व्हिडिओ शेअर करावा. त्याचबरोबर जर तुम्हाला आमचा धम्मसंगायन व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा असेल तर ह्या बारकोडला स्कॅन करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे ती जॉईन करा. येणाऱ्या काळामध्ये आपण खूप साऱ्या विषयांवरती माहिती घेणार आहोत. त्याच्यामध्ये uposath खूप सारे सुत्तांचा अभ्यास करणार आहोत. शील म्हणजे काय, अष्टशील काय असतं, पंचशील काय असतं, कशा प्रकारे या वर्षावासाच्या काळामध्ये आपण जास्त जास्त कुशलकर्म करू शकतो, या वर्षावासामध्ये आपण किती प्रकारचे कुशलकर्म करू शकतो, कशा प्रकारे पुण्य अर्जित करू शकतो, हा अभ्यास आपण खूप साऱ्या धम्मपद अट्टकथा, जातक अट्टकथा आणि त्याचबरोबर खूप साऱ्या सुत्तांचा आधार घेऊन शिकणार आहोत. आता या व्हिडिओमध्ये आपण बघूया की वर्षावास नेमकं काय आहे. वर्षावास हा शब्द आपण मराठी हिंदीमध्ये फक्त वर्षावास म्हणून बघत असतो, पण त्याचबरोबर जर पालीमध्ये आपण याचा प्रॉपर अर्थ बघितला तर वर्षावासला पालीमध्ये वस्सावास असं म्हटलं जाईल. वस्सा आवास, वस्सा म्हणजे पाऊस, पावसाळा, ज्या काळामध्ये ज्या ऋतूमध्ये पाऊस पडतो त्याला वस्सा म्हटलं गेलंय. त्यापुढे आवास, पाऊस पडत असताना पावसाळ्यामध्ये ज्या ठिकाणी आपण राहतो, आश्रय घेतो, आवास करतो, असा वर्षावास, वस्सावास अशा प्रकारचा रेफरन्स आपल्याला त्रिपिटकामध्ये भेटत असतो. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं इथे भगवान बुद्ध म्हणतात अनुजानामी भिक्खवे वस्साने वस्संग उपगंतुंती, की भिक्षूंनो भिक्खवे अनुजानामी, मी तुम्हाला परमिशन देतो, मी तुम्हाला आज्ञा देतो की तुम्ही आता वस्साने वस्संग उपगंतुंती, आता जो वर्षाचा काळ येत आहे, पावसाळा येत आहे, हा जो पावसाचा ऋतू येत आहे, या ठिकाणी तुम्ही आवास करा, एका ठिकाणी आवास करा, याला वस्सावास असं म्हटलं गेलेलं आहे. दुसरं आपण बघूया की वर्षावासाची सुरुवात नेमकं कधीपासून झाली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की वर्षावास करावा असं बुद्धांनी कधीच पहिल्याच वर्षावासामध्ये अजिबात सांगितलं नाही आहे. तर त्याच्या मागचं एक कारण आहे की एक घटना होते आणि त्या घटनेनंतर पावसाळ्याच्या काळामध्ये तुम्ही एकाच ठिकाणी थांबा, एकाच ठिकाणी तुम्ही आवास करा, त्याला वर्षावास म्हटलं गेलंय. हे एका प्रसंगानंतर सुरू होतं. तर तो प्रसंग नेमकं कोणता आपण या ठिकाणी बघूया. आपल्याला विनयपिटकाच्या महावग्गामध्ये वर्षावासाबद्दल संपूर्ण माहिती मिळते की वर्षावास कशी सुरू झाला. इथे आपण बघूया. तेन समयेन बुद्ध भगवा राजगहे विहरती वेळुवने कलंदक निवापे. आता एका समयी भगवान बुद्ध राजगृहामध्ये राहत होते वेळुवनामध्ये. त्यावेळेस काय झालं, तेन कोपन समयेन भगवता भिक्खूनां वत्सावासो अपंयतो होती, की त्यावेळेस भगवंताच्या ज्या संघ आहे, भिक्षू संघ आहे, त्यांना वर्षावास नेमकं काय ते माहीत नव्हतं किंवा वर्षावास करण्याची पद्धत नव्हती.
तेव्हा असं झालं, ते इथं भिक्खू हेमंतंपी गिहंपी वत्संपी चारिका चरंती. त्यावेळेस भिक्षू संघ हा उन्हाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये, त्यानंतर हिवाळ्यामध्ये सुद्धा चारिका करत राहायचं. 12ही महिने ते चारिका करत असायचे. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ते प्रवास करत असायचे 12ही महिने. मनुष्य उज्जायंती खिंयती विपाचयंती. तर इतर जे लोक होते ते थोडेसे क्रोधित झाले, चिडलेत भिक्षू संघावरती आणि म्हणायचे, कतही नाम समणा सत्यपुत्तिया, की हे बुद्धांचे श्रमण गौतमाचे जे शाक्यपुत्र आहेत, जे भिक्षू आहेत, हे असे कसे भिक्षू आहेत? हेमंतंपी गेहंपी वसंपी चारिकं चरिसंती, की हे तिन्ही ऋतूमध्ये, पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये हे चारिका करत आहेत. हरितानी तिणानी समद्दंता, की हे जे छोटे छोटे गवत उगवलेलं आहे, छोटे छोटे रोपं आलेली आहेत, त्यांना एक इंद्रियं जीवं विहेठंता, की हे जे लहान लहान एकजीवी असे छोटेसे पौधे वगैरे आहेत, रोपटे आहेत, बहुखुद्दके पाणे संघात आपादेंता, की हे जे खूप लहान लहान जितके पण गवत उगवलं आहे, छोटे छोटे रोपं आहेत किंवा छोटे छोटे जीवजंतू कीटक आहेत, यांच्यावर चालत जातात, यांचं मर्दन करत जातात. पुढे इमे ही नाम अय्य तिथिया दुरखात धम्मा वत्सा वासन अल्ली येसंती. लोक परेशान झालेत. लोक म्हणतायत की हे असे कसे श्रमण गौतम आहेत, हे असे कसे बुद्धांचे भिक्षू संघ आहेत की जे तिघी ऋतूमध्ये चारिका करत असतात, जे छोटे छोटे गवत उगले आहे, रोप उगले आहे, त्यांच्यावर चालतच जातात, त्यांना मारत जातात, खूप सारे कीटक यांच्या पायाखाली येऊन मरतात. आणि पुढे असं म्हणतात की दुसरे संप्रदायाचे लोक आहेत ज्यांचा धम्म किंवा ज्यांची शिकवण इतक्या चांगल्या प्रकारे सुद्धा शिकवली गेलेली नाहीये. इथं शब्द आपण बघू शकतो, दुरखात धम्म. दुरखात, आपण धम्मगुणमध्ये एक शब्द बघतो, स्वाखातो भगवता धम्मो. स्वाखातो, स्वाखातो म्हणजे सुआखातो, सुआखातो खूप चांगल्या प्रकारे सांगितला गेलेला धम्म. स्वाखातो भगवता धम्मो, भगवान बुद्धांचा धम्म खूप चांगल्या प्रकारे सांगितला गेला आहे की त्याला अधिक स्पष्टीकरणाची गरज नाही आहे. सुआखातो, सुस्पष्टपणे बुद्धांनी धम्म सांगितला आहे. याच्या विरुद्ध जर आपण शब्द पाहिला तर तो आहे दुरखात धम्म. म्हणजे इतर संप्रदायाचे, इतर धर्माचे जे लोक आहेत त्यांचा धर्म इतका चांगल्या प्रकारे सांगितला गेलेला नाहीये, त्यांची शिकवण इतक्या डिटेलमध्ये, इतक्या सुंदर पद्धतीने, किंवा मुळात तो धम्मच नाहीये असं तो सांगितला गेलेला आहे. ते लोकसुद्धा वर्षावासाच्या काळामध्ये एका ठिकाणी राहतात. ते वर्षावासाचे 3-4 महिने जे असतात ते एका ठिकाणी वास करतात, असे ते लोक बोलतात. पुढे म्हणतात, एमे ही नाम शकुंतका रुक्ख केसु कुलावकानी करित्वा वस्सावासंग अल्ली संती, की बाबा जसं ते लोक असे राहतात जसं की एखादा पक्षी पावसाळ्यामध्ये घरटं करून राहतो, एका ठिकाणी राहतो, तसे ते लोक राहत आहेत. असे लोक आता बुद्धांच्या संघाची निंदा करू लागलेत. मग होतं काय, हळूहळू ही गोष्ट आता बुद्धांपर्यंत पोचते. भिक्षूंना कळतं की आपल्याकडनं चुकी होते का, लोक आपली निंदा करतायत, आपल्यावर दोषारोपण करतायत. आता ही सगळी गोष्ट जाऊन ते बुद्धांना सांगतात आणि बुद्ध तेव्हा म्हणतात, अतको भगवा एतस्मिंग निदाने एतस्मिंग पकरणे धम्मिंग कथं कत्वा भिक्खू आमंतेसी. तेव्हा भगवान बुद्ध भिक्षूंना धम्मकथा सांगून, या प्रकरणाचा रेफरन्स देऊन धम्मकथा सांगून, त्यांचं कुशलचित्त वर आणून त्यांना प्रसन्न करून धम्म सांगतात आणि पुढे म्हणतात, अनुजानामी भिक्खवे, भिक्षूंनो मी तुम्हाला परमिशन देतो, मी तुम्हाला आज्ञा देतो की तुम्ही वत्संग उपगंतुती. आता हा जो पावसाळ्याचा ऋतू येत आहे त्याला तुम्ही अप्रोच करा. कसा अप्रोच करायचा की तुम्ही एका ठिकाणी राहा. अनुजानामी भिक्खवे वत्साने वत्संग उपगंतुंती, तुम्ही या वर्षावासाला सामोरे जा, तुम्ही वर्षावास एका ठिकाणी घालवा, अशा प्रकारे बुद्ध सांगतात आणि इथूनच वर्षावासाची सुरुवात होते. आता आपण बघूया की वर्षावासाचा कालावधी नेमका काय असतो. तर आपल्याला विनयपिटकाच्या महावग्गामध्ये सुस्पष्टपणे बुद्धांनी सांगितले की वर्षावास कधी सुरू करायचा. इथे या ठिकाणी बुद्ध सांगतायत आषाढ पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवसापासून तुम्ही वर्षावास सुरू करू शकतात, जो कालांतराने 3 महिन्यापर्यंत असतो. हा वर्षावासाचा काल असतो. पुढे वर्षावासामध्ये आपण जे गृहस्थ लोक आहोत त्यांनी काय केलं पाहिजे. आता सगळ्यात मोठा मुद्दा हा आहे की वर्षावास तर फक्त भिक्षू संघाचा असतो. भिक्षू संघ, भिक्षुणी संघ, भिक्षू संघ, भिक्षुणी संघ एका विहारामध्ये 3 महिने त्यांचे व्यतीत करतात, तेथे आवास करतात. बऱ्याच ठिकाणी आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या देशामध्ये बघत असतो भिक्षू संघ फार मोठ्या प्रमाणामध्ये विहारामध्ये राहत असतो, प्रवास टाळतो. नंतर विहारांमध्ये खूप सारे कार्यक्रम होत असतात, धम्मदेसनेचे कार्यक्रम होत असतात, ग्रंथपठणाचे कार्यक्रम होत असतात. शनिवार रविवारी त्या ठिकाणी आपण धम्मदेसना ऐकत असतो. अशा प्रकारचे कार्यक्रम सध्या चालत असतात. तर बुद्धांच्या वेळेत असं काय व्हायचं की धम्मदेसनेची तशी पद्धत नसायची किंवा आत्तापर्यंत धम्मदेसना कोणत्या दिवशी द्यायची किंवा काय असं काही नियमसुद्धा नव्हते. पण तेव्हा काय झालं, आपण त्याचा आपण एक प्रसंग बघूया. विनयपिटकाच्या महावग्गामध्ये आपल्याला uposath खंदको या चॅप्टरमध्ये आपल्याला ही स्टोरी मिळते. आता होतं काय, तेन समयेन बुद्ध भगवा राजगह विहरती गिज्जकूट बबते. आता गिज्जकूटामध्ये राजगृहामध्ये जेव्हा भगवंत राहत होते तेव्हा असं झालं की जे अन्य तिथिया, जे दुसऱ्या पंथाचे, दुसऱ्या संप्रदायाचे जे परिव्राजक होते, त्यांचे जे उपासकगण होते, त्यांचे जे शिष्य कोण होते किंवा गृहस्थ होते, ज्यांची त्या परिव्राजकांमध्ये श्रद्धा होती, ते लोक काय करायचे, ते लोक अष्टमी असेल, अमावस्या, पौर्णिमा ह्या दिवशी ते त्यांना भेटायला जायचे त्यांच्या आश्रमामध्ये, त्यांच्या मंदिरामध्ये, आणि त्यांच्याकडनं ते धम्म ऐकायचे. आणि हे नेहमी चालत असायचं. पण तेव्हा हा प्रश्न पडला राजा बिंबिसाराला. राजा बिंबिसाराला असा विचार आला की हे दुसऱ्या तिथीवाले, हे दुसऱ्या संप्रदायाचे लोक असे करतायत, तर का नाही बरं बुद्धांच्या संघाने पण असं केलं पाहिजे? ते जातात, बुद्धांना भेटतात, बुद्धांना विनंती करतात आणि बुद्धांना प्रसंग सांगतात. तेव्हा बुद्ध राजा बिंबिसाराचं कौतुक करतात आणि सांगतात की हो, ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि पुढे म्हणतात भिक्षू संघाला, अनुजानामि भिक्खवे चातुर्दसे पन्नरसे अठ्ठमियाच पक्खस्स सन्निपतितुंती, की भिक्षूंनो तुम्हाला अष्टमी, अमावस्या, पौर्णिमेला या दिवशी तुम्ही विहारामध्ये एकत्र व्हा आणि इतर उपासक संघसुद्धा तुमच्याकडे येतील तुम्हाला भेटायला, तुम्हाला दर्शनासाठी. मग पुढे असं झालं की दर अष्टमीला, अमावस्येला, पौर्णिमेला खूप सारे उपासक उपासिका संघ भिक्षूंना भेटायला जायचे, भोजन दान करायचे. पण व्हायचं असं की भिक्षू संघ तिथे धम्मदेसना देतच नसायचे, शांतचे शांत राहायचे. मग पुढे बुद्ध सांगू लागले की भिक्षूंनो, अनुजानामी भिक्खवे चातुर्दसे पन्नरसे अठ्ठमियाच पक्षस्स सन्निपतित्वा धम्मं भासितुंती, की भिक्षूंनो तुम्हाला मी परमिशन देतो की अष्टमीला, अमावस्येला, पौर्णिमेला जेव्हा जेव्हा तुम्ही जमा होतात सन्निपतित्वा, तेव्हा तुम्ही धम्म सांगा, तुम्ही धम्म देसना द्या. जे उपासक उपासिका संघ आला आहे त्यांना तुम्ही धम्म सांगा. अशा प्रकारे एक एक प्रसंगानंतर अशा प्रथा सुरू झाल्यात जे आपल्यासाठी खूप कल्याणकारी आहे. आपण उपासक संघ म्हणून, उपासिका संघ म्हणून हे आपले कर्तव्य बनतं की आपल्या नजीकच्या विहारामध्ये भिक्षू संघ खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. एक भिक्षू असो, 10 भिक्षू असो, 100 भिक्षू असो, आपण त्यांची सेवा केली पाहिजे, त्यांना दान धर्म केला पाहिजे, भोजन दान दिलं पाहिजे, त्यांना जीवन उपयोगी वस्तू आपण त्यांना दान दिला पाहिजे, त्यांच्याकडनं धम्मश्रवण केलं पाहिजे, धम्मदेसना ऐकले पाहिजे, त्यानेच आपल्या पारामी पूर्ण होतील. आणि म्हणूनच वर्षावासाचे हे 3 महिने खूपच पवित्र, खूपच महत्त्वाचे मानले गेलेले आहेत. कारण की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला भिक्षू संघ बघायला मिळतो, भिक्षू संघाकडून शील धारण करता येतं, भिक्षू संघाकडून आपल्याला धम्मदेसना ऐकता येते. हा खूपच महत्त्वाचा काळ आहे आपल्या सगळ्यांसाठी. पुढे आपण बघूया पवारणा. आता पवारणामध्ये उपासक संघाचं इतकं काम नाही आहे. खरं बघायला गेलं तर पवारणा ही फक्त भिक्षूंची असते. वर्षावास झाल्यानंतर वर्षावास समाप्तीला पवारणा होते. पवारणेमध्ये फक्त भिक्षू संघ एकत्रित असतो. जे ज्युनियर बनते असतात, लहान बनते असतात, ते त्यांच्या सिनियर भंतेंना याचना करतात आणि त्यांनी त्यांचा हा जो वर्षावास कसा व्यतीत केलेला आहे त्याच्याबद्दल ते त्यांच्या गुरुजींना सांगतात की ह्या पूर्ण वर्षावासामध्ये त्यांच्याकडनं काही चुकी झाली आहे का, काही दोष घडला आहे का, ते डिस्कस करतात भिक्षू संघामध्ये आणि यालाच पवारणा म्हटली गेलेली आहे. याचे काही नियम आहेत जे भिक्षू संघांसाठी फार महत्त्वाचे आहेत. पुढे आहे कठीण चिवरदान. कठीण चिवरदानाची प्रथा मागच्या काही वर्षांमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा भारतामध्ये खूप प्रचलित झालेली आहे आणि खूप कालांतरांपासून बुद्धांपासून सुद्धा कठीण चिवरदान देण्यात येत आहे, खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुद्धा. कठीण चिवरदान वर्षावास संपल्यानंतर कार्तिक पौर्णिमेच्या आधी खूप ठिकाणी आपल्याला कठीण चिवरदानाचे कार्यक्रम बघायला मिळतात. हे का महत्त्वाचं आहे? तर एक प्रसंग असा येतो की एका ठिकाणाहून बुद्धांना भेटायला काही भिक्षू संघ येतो आणि त्या भिक्षू संघाने खूप कठीण पद्धतीने, खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी त्यांचा वर्षावास हा व्यतीत केलेला असतो. त्या ठिकाणी बुद्ध त्यांचं कौतुक करतात, त्यांचं स्वागत करतात आणि संघाला सांगतात की तुम्ही याला कठीण चिवर द्या.
याचा अर्थ असा, राहुल सांकृत्यायननी आपल्या विनयपिटकाच्या पुस्तकामध्ये अशी नोट दिली आहे. ते म्हणतात की कठीण चिवरदानचा खरा अर्थ असा होतो की एखाद्या भिक्षूने खूप चांगल्या प्रकारे त्यांचं वर्षावास व्यतीत केला आहे, खूप चांगल्या प्रकारे परिश्रम करून वर्षावास घालवला आहे, तर त्या भिक्षूंचं कौतुक करण्यासाठी, त्यांना आदर देण्यासाठी कठीण चिवरदान दिलं जातं. अशी एक परंपरा बुद्धांपासनं आतासुद्धा आपल्याकडे होते. आता कठीण चिवरदानाचे खूप सारे प्रकार आहेत जे आपण खूप ठिकाणी बघत असतो. काही ठिकाणी तर अगदी कापसापासून सुरुवात केल्यानंतर पूर्ण 24 तासामध्ये हे चिवर बनवलं जातं, चिवर शिवलं जातं आणि नाना प्रकारे खूप साऱ्या देशांमध्ये याच्या विविध पद्धती आहे. याचा एकच अर्थ असा की ज्या भिक्षू संघाने मागच्या 3 महिन्यामध्ये आपल्यासाठी परिश्रम घेतला, आपल्यासाठी धम्मदेसना दिली, एकाच ठिकाणी राहून आपल्याला पुण्य कमवण्यासाठी इतकी सगळी संधी दिली, त्यांचे आभार मानण्यासाठी आपण कठीण चिवरदान देत असतो आणि अख्ख्या भारतासकट अख्ख्या जगामध्ये खूप साऱ्या पद्धतीने कठीण चिवरदान होत असतं. आता हा झाला विषय वर्षावासाचा. पुढे आपण बघणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये वर्षावासामध्ये आपण काय केलं पाहिजे. हो, वर्षावास हा खूप पवित्र महिने आहेत आपल्याला पुण्य अर्पण करण्यासाठी. वर्षावासामध्ये आपण काय केलं पाहिजे, शील काय असतं, शिलांचे किती प्रकार असतात, पंचशील, अष्टशील, दसशील हे कोणासाठी आहे, याला कसं धारण केलं पाहिजे, कशा पद्धतीने याचं पालन केलं पाहिजे, किती प्रकारचे शील असतात, किती प्रकारचे अष्टशील असतात. बुद्धांनी खूप चांगल्या प्रकारे याला एक्सप्लेन केलं आहे, जे आपण येणाऱ्या खूप साऱ्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला हा व्हिडिओ पसंत आला असेल तर आपण याला लाईक करावा, आपल्या मित्रपरिवारामध्ये आपल्याला शेअर करावा. जर तुम्हाला आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, त्याला फॉलो करा किंवा ह्या बारकोडला स्कॅन करा. नमो बुद्धाय, जय भीम.